आ या जे काही दोन या वाड होते वाडामध्ये तुम्ही फिरत होता तर काय लोकांचा कशी कसा प्रतिसाद आहे आज आम्ही रॅली काढली आणि रॅली मध्ये अतिशय उत्साहाचा प्रतिसाद सर्व जनतेमधून आम्हाला दिसून येतोय आणि शंभर टक्के त्या उत्साहाच्या जोरावरती या ठिकाणी आम्हाला या सर्व घटकातून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असल्यामुळे येणार एकवीस तारखेला हा विजय आमचाच असणार आहे म्हणजे शहरातील सर्व जनतेशी एक वेगळीच नाळ या ठिकाणी माझी आहे ती पूर्वीपासूनच म्हणजे मी लहानपणापासून असून त्या आजीच्या कुशीत सुद्धा मी खेळलेलो आहे आणि लहानपणी शालेय जीवनामध्ये सुद्धा त्या आजीच्या हातचं जेवण सुद्धा या ठिकाणी मी त्या ठिकाणी घेतलेलं आहे त्यामुळं त्या जुन्या आठवणी मला बघितल्यानंतर त्यांना येत असतात त्यांना बघितल्यानंतर मला येत असतात हे जिवाळ्याचे संबंध आहेत हे काही राजकीय गोष्टी या ठिकाणी आता आता तुम्ही आमदार झाला आहात आधी तुम्हाला भेटले किंवा बरेच लोक भेटले तर त्यांनी तुम्हाला काय काय उद्देश केला काय सांगितलं तुम्हाला बाबा येत जा आणि या ठिकाणी सगळ्यांची काळजी घेतोयच घेतोय आणि हे काळजी घेत असताना तुझ्याही तब्येतीची तू जरा थोडेसे त्या ठिकाणी जसं एखादी आई मुलाला सांगत असती त्या पद्धतीनं तिच्या काही सूचना होत्या त्या सूचनाही या ठिकाणी म्हणजे ह्या निवडणूक आणि विकासाबद्दल काय बोलले आज खरं म्हणजे मंगळवेडा शहरातील काही आणि पूर्ण तालुक्यातील सर्व आमच्या लाडक्या बहिणी त्या लाडक्या बहिणीचा सुद्धा पाठिंबा या ठिकाणी आम्हाला जोरदार आहे शिवाय त्या लाडक्या बहिणीचा पाठिंबा असूनच लाडक्या भावांचाही आहे शेतकरी वर्गातून सुद्धा अतिवृष्टीचे अनुदान चांगल्या प्रमाणात मिळाल्यामुळं शेतकरी सुद्धा चांगल्या पद्धतीनं त्यांना सुद्धा दिला काम त्या आपल्या सरकारनं केलेलं आहे त्यामुळे शेतकरी वर्गातून सुद्धा मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहेत सर्व युवकांचा सुद्धा एक आयडल म्हणून त्या ठिकाणी आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील किंवा या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा एकनाथजी शिंदे साहेब असतील नक्कीच युवक सुद्धा या ठिकाणी या सगळ्यांच्या कड बघून त्या ठिकाणी आकर्षित झालाय आणि नक्कीच त्या युवकांच्या सुद्धा भविष्याचा विचार करणारे सरकार आहे आणि त्यामुळे युवकांच्या मधून सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आम्हाला पाठिंबा मिळतो आता इथं चर्चा प्रसूत होते की दोन्हीकडे ही साईडला अवथाडे आहेत त्याच्यामुळे आता अवथाडे नेमकं पक्षाच्या भूमिकेत असणार आहे का म्हणजे मताच्या संबंधित भूमिकेत असणार आहे भारतीय जनता पार्टी हा जगात सर्वात मोठा पक्ष आहे आणि ह्या शिस्तीचा पक्ष आहे त्या ठिकाणी शिस्तीचा पक्ष असताना त्या ठिकाणी आम्ही त्या निमित्तानं ज्या पद्धतीनं राजकारण विकासाच्या दृष्टीनं जी विकासाभिमुख जी चेहरा आहे किंवा विकासाभिमुख त्या गोष्टी आहेत तर म्हणजे त्या बाजूला जरी अवतडे असतील तर या बाजूला सुद्धा माझी लाडकी बहीणच आहे त्यामुळं विकासाच्या दृष्टीनं त्या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या पाठीमाग शंभर टक्के मी नाही मंगळवेळा शहरातील संपूर्ण जनता आमच्या लाडक्या बहिणीच्या तुम्हाला लाडक्या बहिणीने जसा मदत केली किंवा लाडकी बहीण तुमच्या पाठीमाग वर तशीच ताईंच्या पाठीमाग लाडकी बहिणी उभा राहणार आहे विधानसभेला नाही काय काय म्हणलं विधानसभेला जशी लाडकी बहीण तुमच्या पाठीमाग वर राहिली तशाच पद्धतीने तुमच्या लाडकी बहीण आहे तर ते आता या मंगळवेळेची जनता तुमच्या माध्यमातून केव्हा सांगितलं आपल्याला की या आमच्या माग लाडकी बहीण आहे लाडका भाऊ आहे युवक वर्ग आहे शेतकरी वर्ग आहे व्यापारी वर्ग आहे ते सर्व वर्गातील सर्व कामगार वर्ग असेल ते सर्व जण आमच्या मागे कुठेतरी शहरामध्ये खरं म्हणजे आमच्यात नाराजी वगैरे ह्या पक्षामध्ये काही नसते शिस्त असते शिस्तीच्या पक्षामध्ये त्या ठिकाणी जे जे त्याच कार्य त्या ठिकाणी दिलेलं असत आज सुद्धा शशिकांत आम्हाला सकाळी सांगितलं पालकमंत्री आणि या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील साहेब आज यांचा दौरा या ठिकाणी असल्यामुळे मला सुद्धा तिथे जाणं क्रम प्राप्त होत परंतु रॅली असल्यामुळे मी गेलो नाही त्यामुळं त्या कार्यक्रमाला शशिकांत कार्यकर्त्यांना आणि मतदारांना काय आवाहन करायला लाडक्या बहिणीसाठी आज खरं म्हणजे हे लाडकी बहीण योजना असेल आपण शहरामध्ये एवढं मोठं हॉस्पिटलची निर्मिती असं या शहरामध्ये रस्ते असतील भूमिगत गटरे असतील आणि या शहरामध्ये अनेक गोष्टी या ठिकाणी विकासाभूमी आपल्याला करायच्या आहेत क्रीडांगण मोठ्या प्रमाणात करायचं आहे शिवाय आज नाट्यगृह एवढं मोठं आपल्याला व्हायला लागलेलं ला, आहे ते सुद्धा पूर्णत्वाकडे चालू आहे त्याला सुद्धा अजून निधी लागणार आहे तोही आपण करायचा आहे मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की शेकडो कोटीच्या माध्यमातून या मंगळ शहराच्या विकासाला गती देण्यासाठी निधी लागणार आहे त्यामुळं हा निधी हा फक्त आणि फक्त आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीचे सर्व आमचे उमेदवार निवडून गेल्यानंतर आम्ही हक्काने मुंबईमध्ये बसून शहरा या शहराच्या विकासाला आम्ही निधी आणू शकतोय त्यामुळं आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की जनतेला सुद्धा हा विकास पाहिजे आणि जनतेने सुद्धा बघितलेला आहे मला आमदार केल्यानंतर की या शहराला आतापर्यंत विकास निधी किती येत होता आणि मी आमदार झाल्यानंतर विकास निधी आला की हेही या ठिकाणी बघितलेलं आहे त्या शहरामध्ये अनेक सुधारणा आपल्याला करायची आहेत स महात्मा बसवेश्वराचं स्मारक करायचं आहे संत चोकोबाचं स्मा संत सृष्टीचं स्मारक करायचं आहे अनेक गोष्टी या शहरामध्ये निर्माण करायच्या आहेत त्यामुळं या काय तोंडच्या बाता किंवा करून चालणार नाहीत किंवा आम्ही करणार आहे हेही नाही आहे पण जनतेला हेही माहीत आहे की समाधान अवताडे एखादा शब्द जर दिला तर रक्ताच्या शेवटच्या हेंबापर्यंत प्रयत्न करून सांडून सुद्धा या ठिकाणी ज्या गोष्टी मी बोलतो त्या गोष्टी केल्याशिवाय राहत नाही आणि मी आता आज बोललेलो आहे की जनतेला या ठिकाणी विकास पाहिजे मंगळवाडा शहरातल्या त्यामुळे जनतेच्या या सगळ्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी लागणार आहे आणि निधी फक्त आमच्या चे देवाबाचं जे सरकार आहे हे सरकारच या ठिकाणी आपल्या शहराला देऊ शकतं आणि हे लोकांनाही खात्री भाजप खरंतर अनेक जण एक लक्षात घ्या की आमच्या ताई सुप्रिया ताई त्या भारतीय जनता पार्टीच्या गेल्या दोन वर्षापासून त्या सक्रिय सदस्या आणि या सक्रिय सदस्य असल्यामुळं असं होऊ शकतं आमचे अजिताप्पा ते वेगळ्या पक्षाचे काम करत असतील तर आमच्या बहीण आमच्या पक्षाचे शंभर टक्के काम करते आहेत आणि या निमित्तानं आम्ही आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की पक्ष कुठलाही कोणताही असू द्या आम्हाला पक्ष हे माहितीतलेच घटक पक्ष आहेत आणि माहितीतले घटक पक्ष हे, हे आम्ही सर्वजण या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की आमची पहिली बांधिलकी आहे कि मंगळ्या शहराचा विकास या मतदारसंघात पंढरपूर मंगळ मतदारसंघाचा विकास एवढी बांधिलकी आणि ही बांधिलकी आम्ही जोपासूनच सर्व म्हणजे राजकीय जोडे आम्ही बाहेर ठेवून वेशिला जसं आपण ज्या पद्धतीने राजकीय जोडे ठेवून विकासासाठी आम्ही कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही पक्षाची आम्ही शंभर टक्के एकत्र येऊ शकतो जगतापन्ना उमेदवारी देऊन कुठेतरी निष्ठावंत कार्यकर्त्यांना मी मग सांगितलंय आमची लाडकी बहीण आहे लाडकी बहीण ही विकासाभिमुख आहे आणि मला शंभर टक्के खात्री आहे त्या लाडक्या बहिणीला नगराध्यक्षाच्या खुर्चीवर बसून आमचे सर्व नगरसेवक हो, ते त्यांच्या पदस्थानी बसून त्या ठिकाणी मंगळ शहराचा विकास करण्यामध्ये ना अधिक ही गती निर्माण होणार आहे भाजप आणि संघविचाराची सगळे कार्यकर्ते जगतापांसाठी मैदानात भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी सर्व महायुतीतले पक्ष आणि अजूनही आम्हाला छुपा पाठिंबा बऱ्याच इतर पक्षांचाही आहे आदृश्य शक्ती म्हणा किंवा इतर पक्षाचा सुद्धा कारण मी तुम्हाला मग जसं सांगितलं विकास करण्यासाठी आम्ही कुठल्याही पक्षाचा एकत्रित करून पाठिंबा घेऊन आम्ही पुढे जाऊ शकतो तशा पद्धतीनं तुम्हाला येणाऱ्या वीस तारखेपर्यंत दिसेल की आमच्या विरोधातले असणारे पक्षसुद्धा आम्हाला पाठिंबा द्यायला सुद्धा तयार आहेत आणि ते देतील तुम्हाला एकवीस तारखेच्या निकालावर त्या मतपेटी फुटल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट असंही म्हटलं जात की काही वर्षापूर्वी किंवा का सातत्यानं अजित जगताप यांनी सातत्यानं तुमच्या विरोधात काय प्रश्न उठले पण कुठंतरी कुजबुज होते की असं कुठेतरी दोघांमध्ये दरार वगैरे पडण्याची शक्यता आहे काय कसं आहे राजकीय याच्यामध्ये एकमेकाचं कुठं वैमनस्य नसतं विचाराची देवाणघेवाण असते त्या विचाराच्या देवाणघेवाणमध्ये त्या काळी त्यांनी त्यांनी विरोध पण केला असेल त्यांना विचार माझे पटत नसतील आणि मी त्यांना कधी विचार केला विरोध केला असेल की त्यांना माझेच त्यांचे विचार मला पटत नसतील पण ज्या वेळेला विकासाचा मुद्दा दोघांच्याही लक्षात येतो आणि विकासाच्या मुद्द्यावरती एकत्र सर्वांनी एकत्र येण्यामध्ये कुठलंच मला वाटतंय काय काही करू नये जे आपल्याला जर जे नुसतंच राजकारण म्हणलं आजपर्यंत आपण बघितलंय आम्ही मंगळा तालुक्यामधील बरेचसे आमचे पूर्वीचे नेते मंडळी आहेत पूर्वीच्या पार्ट्या आहेत त्या एकमेकाला राजकारणामुळे राजकारणाची विरोध एवढंच केलंय परंतु आता या पंढरपूर मंगळवाडा मतदारसंघामध्ये थोडासा बदल करतोय विरोधाला विरोध करायचा नाही कि आपण विरोधाचे जोडे वेशीच्या बाहेर ठेवून हो। राजकारणामध्ये एवढच करायचं आहे कि विरोधाला विरोध न करता कि आपण एकमेकाने हातात हात घालून ज्या मतदारसंघाच्या विकासासाठी हातात हात घालून आपण राजकारणाचं एक पर्व निर्माण करूया आणि मला शंभर टक्के खात्री आहे आणि आता मी त्या निष्कर्षापर्यंत पोहोचतोय शंभर टक्के मला खात्री आहे की आ, या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा निवडणुकीचं प्रमाण कमी होऊन त्या निमित्तानं जनता विकासाच्या पाठीमाग ते बिनविरोध सुद्धा बऱ्याचशा निवडणुका होते राजकारणामध्ये मी आताच सांगितलेलं आहे की त्यावेळेच्या घटनाक्रम त्यावेळेचे क्रम हे वेगवेगळे असतात की त्याची विचार पटत नव्हते एक विचार पटल्यामुळेच आम्ही दोघं एकत्र आलेलो आहे एक, एक वेळेला विरोध केला असेल दुसऱ्या वेळेला मदत केली पण ह्याच्या पुढं आमचं दोघांचंही ठरलंय की शंभर टक्के कुठल्याही थराला झाला असेल विकासासाठी त्या ठिकाणी आम्ही शंभर टक्के या मंगळवेळा शहराच्या तालुक्याच्या विकासासाठी एकत्र येऊनच आम्ही काम करू मंगळवेळा नगरपालिकेवर भाजप शंभर टक्के फडकणार एकवीस तारखेला गुलाल हा आमचा भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी या माहितीचा असतो समोर सुद्धा होत तिकडे सुद्धा आव्हान कुणासमोर इकडं अवतळे इकडं अवतळे असं काही नाहीये नावाप्रमाणे नाही मी जसं सांगितलं माझी सुद्धा लाडकी बहीण मी उभा केलेली आहे आणि लाडक्या बहिणीसाठी आणि या शहराच्या विकासासाठी माझी लाडकी बहिण आहे म्हणून मत देऊ द्या असं मी म्हणणार नाही ना। परंतु या शहराच्या विकासासाठी माझ्या लाडक्या बहिणीला जगतापताईला या ठिकाणी त्या खुर्चीवर बसवणं हे महत्वाचं आहे या शहराचा विकास अधिक गतिमान करण्यासाठी माझ्या जगतापताईला त्या ठिकाणी बसवणं अधिक गरजेचं